समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
औद्योगिक क्षेत्र भेट, चिंतामणराव व्यापार महाविद्यालय. दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी चिंतामणराव व्यापार महाविद्यालयातर्फे कनिष्ठ विभागाअंतर्गत औद्योगिक क्षेत्र भेट आयोजित करण्यात आली. त्या अंतर्गत इयत्ता 11वीचे विद्यार्थी व शिक्षक यांनी राजधानी बुक आणि मास इंजिनिअरिंग या दोन युनिटला भेट दिली. सर्वप्रथम माननीय निखिल जैन यांच्या राजधानी बुकला झालेल्या भेटीत विद्यार्थ्यांना वही तसेच रजिस्टर, डायरी यासारख्या स्टेशनरी वस्तूंची निर्मिती प्रक्रिया दाखवण्यात आली. तसेच त्या वस्तूंचे मार्केटिंग कसे करतात, कच्चा माल कुठून येतो आणि या वस्तूंची खरेदी व विक्री कशी करतात याचे मार्गदर्शन करण्यात आले. त्याचबरोबर त्यानंतर सर्वांनी मास इंजिनिअरिंग या फर्नेस मॅन्युफॅक्चरिंग युनिटला भेट दिली. येथील भाग्यश्री लोहार मॅडम व त्यांच्या टीमने विद्यार्थ्यांना फर्नेस कसे तयार करतात याबाबत मार्गदर्शन केले आणि त्या फर्नेसची निर्मितीपासून त्याची मार्केटिंग व लॉजिस्टिक तसेच इम्पोर्ट व एक्सपोर्ट आणि प्रॉफिट व लॉस याबाबत अनुक्रमे सतीश रजपूत व हसीना मॅडम यांनी मार्गदर्शन केले. यावेळी कॉलेजमधील स्टाफ स्वाती निरलगी मॅडम, प्राची तारळीकर मॅडम, जितेंद्र विष्णू कांबळे सर, औद्योगिक भेटीचे आयोजक वर्धमान भिलवडे सर, ओंकार हातेकाट सर व अनुप कुलकर्णी सर उपस्थित होते.
क्रांतीसूर्य न्यूज, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.